माणूस टिकला तर संस्कार टिकतील, संस्कार टिकले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तर देश टिकेल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज मी एवढं सांगण्याचं कारण की आमच्या इथे काल बिरोबांची पालखी आली होती. बिरोबा अर्थातच धनगर समाजाचा देव आणि त्याची पालखी आली तेव्हा आपल्याला माहिती आहे की धनगर समाजात ओव्या गायल्या जातात. त्यांच्या ओव्यात हे वैशिष्ट्य असतं की ते त्यांच्या देवी देवतांचं वर्णन करतात. अर्थात बिरोबांची आई सुरावंती, सुरावंतीबाबतसुद्धा त्यांनी खूप सारी माहिती आपल्याला त्या ओव्यांमार्फत देण्याचा प्रयत्न केलेला दिसतो. खरं तर पारंपरिक कला जपणे ही आपली संस्कृती आहे आणि ती अगदी व्यवस्थितपणे पार पाडणं, कर्तव्य पार पाडणं हे या समाजानं केलेलं आपल्याला दिसतं. तसं बघितलं तर आपण धनगर हा समाज मानतो तेव्हा धनाचा आगर, ज्याच्याजवळ धनाचा आगर आहे असा तो, कारण पहिल्यापासूनच या समाजात कोणत्याही गोष्टीची कमतरता किंवा कमी नसलेली आपण बघतो. कारण दूध दुभतं, काही गाई मेंढ्या ह्या सगळ्या जी संपत्ती धनधान्याची संपत्ती असते ती अर्थातच त्यांच्याकडे असते. त्यामुळं त्या गोष्टीला त्यांच्याकडे कधीही कमी नसतं. आणि आपल्या संस्कृतीत म्हटल्याप्रमाणे जिथं दुधाची गंगा तिथं काय उणं असतं किंवा कधी काय उणं पडण्याची शक्यताच नसते. अशा तर या समाजात बिरोबाबरोबरच बिरोबाची मानलेली बहीण जी मायाक्का ही सुद्धा देवता त्या समाजात पूजली जाते. अर्थातच हिंदू धर्मात पूजनीय अशा प्रत्येक गोष्टीच आहेत, परंतु ह्या समाजात मायाक्का ही एक पूजली जाते जी ते बिरोबांची मानलेली बहीण आहे असं समजलं जातं. यानंतर आपण बघू शकतो की खंडोबा ही एक देव जो धनगरांचा मानला जातो. अर्थातच जेव्हा खंडोबाचे वर्णन आपण ऐकतो तेव्हा त्याची पत्नी बानू ही सुद्धा धनगराचीच होती हे आपण पाहिलं होतं. आणि त्यातच आपण जेव्हा ते बानूचं सौंदर्य किंवा कमालीची कार्यक्षमता आणि कलानिपुणता हे आपण सगळं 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 आपण तिच्या कथेतून ऐकत आलेलो आहे. आता जेव्हा त्या खंडोबाला म्हाळसाकांत म्हटलं जातं त्याही बरोबर त्यानं बानूलाही आपल्या पत्नीचं स्थान दिलं आहे. त्यामुळं हा खंडोबा हे एक दैवत त्यांच्यात पूजलं जातं. आणि थोड्याफार माहितीनं आपण पूर्णपणे या समाजाची माहिती घेऊ शकतो असं मला तर वाटत नाही, कारण किती प्रकारे आपण त्यांच्या किती पैलू आहेत ते आपण, कारण उन्हातान्हात अगदी कणखर म्हटलं तरीसुद्धा देखणेपणा, कणखरता, स्पष्टोक्तीपणा आणि मायाळूपणा ह्या सगळ्या सगळ्या प्राणीमात्रांच्यावर असणारा आघात प्रेम, ह्या सगळ्या लीला किंवा ह्या सगळ्या गोष्टी बद्दल अजून एक माहिती मिळते. म्हणजे त्यांची पत्नी कामाबाई आणि भाऊ आहे तो सूर्याबा आहे. अशा तऱ्हेनं आई सुरावंती, भाऊ सूर्याबा, पत्नी कामाबाई आणि मानलेली बहीण ही मायाका असंही एकत्रित कुटुंब असं मानलं जातं. तर प्रामुख्यानं हा देव आहे तो कर्नाटकातून आलेला आहे असं मानलं जातं आणि तो लिंगायतही आहे असं समजलं जातं. तेव्हा मित्रमैत्रिणींनो, एवढी माहिती मी जेव्हा बघायला गेले तेव्हा मला मिळाली. ही माहिती तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा आणि कमेंट करून मला सांगा ही माहिती तुम्हाला कशी वाटली.